Hello guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आता उद्या सकाळचे 10:30 आणि आज आहे नागपंचमी. सो सर्वांना नागपंचमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुझ्या हॅपी बड्डेला म्हणू. हा, सानू म्हणते तिच्या हॅपी बड्डेला म्हण. तर आज नागपंचमी आहे आणि आमच्या घराचे सगळे कामं वगैरे झाले आहे. आत्ताच पाणी वगैरे घेतलं आणि पूजा व्हायची आहे, कारण का पूजेला सर्वजण आंघोळ करून पाहिजे. आणि ऑब्वियसली माझी आंघोळ म्हणजे आता पण माझी आंघोळ काही झाली नाही आहे, दिसतच असेल पाणी लावून आहे, पण माझा ह्याला टॉवेल धुण्यात आहे, तर मी पहिले ते काम करून घेते. आणि खूप जास्त भूक लागली म्हणून मी म्हटलं पहिले मी नाश्ता करून घेते. तर
बंद करायचंय ना.
पहिले आता आईने पोहे बनवले, तर सो मी पहिले नाही का आता नाश्ता करून घेते आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेते, कारण का लेट झालं आहे. तूच तर म्हणे बंद केली म्हणून.
मी कुठे म्हणलं? तू मी बोलली तरी का?
पाय हो मा देवा, असंच होते आमच्या घरी. काल पण नाही का असंच झालं, बोर बंद करायची विसरून गेले तर. आणि आज पण मी आता तिला विचारलं होतं,
बंद कर म्हणून. आता तेच म्हटलं मी काम आता
मी आत्ताच विचारलं होतं तुले,
मला विचारलंच नाही तू, मी कुठे बोलली आता?
आत्ताच तू अशी इकडे जात होती काहीतरी हे घेऊन तांब्या, तर बस विचारलं आई बंद केली का, तर हो केली म्हणली
काय म्हटलं?
आई. आता इले
चालू केली का हे विचारलं होतं, तर हो चालू केली म्हटलं, गुंड घेऊन गेली.
आता तू तांब्या नाही घेऊन गेली का तिकडं बाहेर?
काही नाही तेव्हा काही विचारलं नाही, सांगू.
असंच चाल होते बाबा आमच्या घरी, तर काही नाही ना. आता कोणाला काय सिद्धही नाही करू शकत आपण, जाऊ दे सोडून द्या. असं वाटते घराला कॅमेरे बसून घ्या
कालही सांगितलं होतं बरं, काल तुला सांगितलं होतं ना तू गेल्याबरोबर केली का काल पण?
चारी कोपऱ्यामध्ये, म्हणजे लक्षात येते. हो, तर मग मी का सांगत आहो काल याच्यासाठी नाही बंद झाली, कारण की आली मग भूक लागली होती, तर मी पहिले दुकानामध्ये गेली म्हणून. तू तर आली मग माझ्या मागं दुकानातच, तू नसती आली तर मी घरीच वापस आली असती, बसली नसती जाऊन.
बरं ये.
बा
कामच नाही तुमच्या
अरे पण मी विचारलं ना, मी पहिले आल्याबरोबर पहिले बोरच बंद करायला चालली होती ना. मी पागल हो का मग वरून आली नसती, खालीच ना बोर नाही बंद करीन. तर मग मी बंदच करायला चालली होती, तूच म्हणे केली म्हणे. ठीक आहे,
बाबू बॉक्स मध्ये खाल जा.
आज तूच तर नको घेऊ म्हणे मला पाणी.
तर चला गाईच, असं झालं आमच्या घरात आज सकाळी सकाळचं छानपैकी नागपंचमीची सुरुवात, बीन वाजली आहे. तर आता करते नाश्ता, पोहे झाले आहे तर पहिले नाश्ता करून घेते आणि मग नंतर मी नंतर आंघोळ पाणी वगैरे करते आणि दूध वगैरे आणायला जायचं आहे. अजून पण आणलं नाही, काल आणून ठेवणार होती पण काल पण नाही जाणं झालं, तर आज जाणार आंघोळ वगैरे करून, मग बिना आंघोळीची आई नको करू म्हणते. आणि मग स्वयंपाकाच पाहू. तसं आधीच्या याच्यामध्ये आमच्याकडे स्वयंपाक बनत नव्हता, ते काहीतरी उकळी पदार्थ काहीतरी बनवत होते, तर आता आम्ही ते वाले म्हणजे सोडून दिलं. आजी आजी होती तो पण ते केलं आणि त्याच्यानंतर माझ्या आईने एक वर्ष केलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही सोडून दिलं. हे आम्ही सरळ स्वयंपाक करून खाते संध्याकाळी, म्हणजे सकाळचं पण असं काही नाही आहे, आधी फक्त करायचे. तर आई विचारत होती करू की म्हणून, पण ते गोड राहते आणि खाल्ल्या नाही जात गोड गोड, जास्त खाल्ल्या नाही, जास्तीत जास्त एक किंवा दोन. आणि मग दिवसभर उपाशी राहण्यापेक्षा म्हटलं चला काही फरक नाही पडत तर करून घेता येते. तर आज गुजिया पण बनत असते बऱ्याच जणाकडे, आमच्याकडे आई म्हणत होती पण मी म्हटलं नको, काय जास्त गोड गोड खायचं, त्याच्यापेक्षा साधं जेवण मस्त करायचं आणि खायचं, बस एवढंच. तर तुमच्याकडे काय प्रथा आहे, कारण का प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असते, तुमच्याकडे काय प्रथा आहे तर नक्की सांगा. आणि चला नाश्ता करायला. तर शानू घेते आत्ता वाफाला, कारण का शानूला झाली आहे सर्दी आणि शानू रात्रभर झोपला नाही, अशा अशा चुकूक चुकूक करत होता, म्हणून आज सकाळी स्कूलला पण नाही गेला. हो ना बच्चा? आता आम्ही घरीच आणली होती मशीन, माहितीच आहे सर्वांना. तर आता सानूला देत आहे.
बारीक वाटून घ्यायचं.
हां, सानूच्या हॅपी बर्थडेला, सानूचा हॅपी बर्थडे येते लवकरच नेक्स्ट मंथमध्ये
ॲड करायचं.
आहे ना. ते वाफ पूर्ण चालली बाबा, अशी अशी खाली कर याला, हां असं कर, हां असं आ माउथ ओपन कर, माउथ ओपन कर, ओपन कर, ओपन, हां तसं घ्यायचं तोंडातून पण.
पाणी जास्त ॲड
हां मग सानूची सर्दी बसून जाते लवकर, हा ना?
आलं लसूण आहे त्यामुळे आणि थोडंसं पाणी ॲड केलं आपल्याला घट्ट ग्रेव्ही पाहिजे.
हां. सो गाईज फायनली आत्ता वाजत आहे 1:30. माझी लेट आंघोळ झाली आहे, लेट आंघोळ झाली, आमचे कपडे वगैरे धुतले आहे मी आणि आईची पूजा वगैरे झाली आहे मगाच. आणि आता मी खाते माझ्या वाटून हिश्शाला आलेला प्रसाद. तर वाटत नाही कुठे, तर मग जेवढा तेवढं घरीच आम्ही खाऊन घेते. आणि आईने ठेवलं आहे अर्ध, आज म्हणे ओल्या नारळाची खीर करूया म्हणून. तर आज आमच्या घरी खीर बनणार आहे आणि सर्वांची पूजा झालीच असेल आणि सर्वांनी प्रसाद खाल्ला असेल नसेल खा. सो गाईज, ही आहे आमच्या घरच्या झाडाची पपई आणि पावसाने आमच्या घरचं पूर्ण झाड सुकून गेलं. आणि ही पपई बघा केवढीशी आहे, छोटू छोटूशी छोटूशी छोटूशीच आहे आणि खायला छान आहे. पण आईने आत्ता कापून आणली, खाते की नाही अशी बोलते. असं कसं नाही खायचं, मला तर खायची आहे.
आपण इथे हे निघते छान काढशील हा मागचं छान निघते काढशील तर.
काय साल्ट गोड आहे
आहे ना, गोड आहे.
पण हे आहे त्या दिवस सारखं आहे बाय, दूध आहे हे बाय पपईवर दूध दिसतंय का, दिसतंय का, दिसतंय का कॅमेऱ्यातून?
काय आहे तेवढं नाही दिसत.
हे बघा, दिसते दिसते दिसते, बघा हे दूध दूध दिसतंय का, दिसतंय का?
हे दिसलं दिसलं, हे बघा असं दूध याच्यावरती आणि मग नाही का असं चांगलं झोमते ते.
ला.
ला.
ते खात नाही आहे.
देवी बनवून देते तुम्हाला. हो का? आ पिंक आ करते असं? हा का? मला नाही माहिती कसं करते.
चालू करून दाखवतो.
कसं करते देवी? अरे बापरे, कोणती देवी आहे? पिंकवालीची देवी आहे. अच्छा, कशी करते? असे करते. अच्छा, आईज क्लोज म्हणजे तू माझा अतरंगीपणा करून देणार आहे का? अतरंगीपणा करून देणार आहे. आय गं! हे कोणता मेकअप करून देणार? असं करते, तसा मेकअप आहे.
खाऊन घे.
काय देते? शूल देते, शूल शूल. कशानं मग शूल देते, शूल.
नाही, हे वाले देवीकडे.
तेव्हा देवी करायची, तेव्हा छान नाही आहे ना, लिप बाम आहे तो. हा ना. काय खाताय तू? काय खाताय? काय खाताय तू?
हॅलो.
वाढू दे.
काय नाही, आता अंग टाकलं भाऊ.
ली काली काली मस्त.
जेवण नाही, पोळी नाश्ता के झाला होता. सामान देऊन पाहिलं, आता जेवण तिने नाही केलं. खाणं चालू आहे म्हणा तिचं, पुढे पाडी. तुम्ही घेऊन दिला होता ना.
झाला मेकअप करून?
नाही झाला मग.
बाकी भरपूर वेळ आहे ते.
देव बाई तू.
आ?
दादा, अरे पोरगं जीव दे जरा. तवर म्हणजे मग तुम्ही निवांत बोलत बसा, माझी काय हरकत नाही.
सानोडी मेकअप करून देते.
बुम बुम काळी वाढू दे.
काय?
लली जळू दे.
काली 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 नमस्ते.
मला नाही देत आहे.
काली काली नमस्ते.
धंदा देत आहे.
अरे देवा.
लिप बाम लावून देत आहे.
बुम बुम झाडू वालू दे.
दिलाली जलूस दे.
दिवाळी डलूस दे.
दिली जोडी काल कर नमस्ते.
तशी पोयम म्हण, पोयम.
एखादी माझ्यासाठी आण.
असं पोयम म्हणायचं.
हाती पुढे बुवाले नमस्ते. दिली जोडी काली काली.
तली खेळत आहे इथे छानुली.
इकडे समोर तिकडे झाड आहे.
आई.
हा हा, गुड्डल आहे ना.
हा, धनते बॅट गर्ल आहे, सानू गुड गर्ल आहे. काय डसलं? काईट दिसलं, काईट दिसलं, काईट दिसलं. काय नाही, मी कधी म्हटलं माझी आहे म्हणून? आ
हा हो.
दोघी दोघी सोबत उडवा. म्हटलंच नाही ना मी माझी आहे म्हणून.
जाऊ दे, भांडू नाही जास्त.
भांड कुदळच आहे ना, भांडण नाही तर काय करान? बघा, आज आली आहे मी स्लॅबवरती आणि ह्या दोघी आजी आता खेळत आहे इथे आणि मी बसली आहे इथे यांच्याकडे बघत खेळत आहे. तर म्हटलं चला थोडी याची फ्रेश हवा खा, थोडंसं वातावरण वगैरे छान आहे तर. आणि स्वयंपाक चालू आहे, जास्त काही करायचं नव्हतं तर ओरडते. पाय पण नको लावू म्हणते ही, हा ना, पाय पण नाही लावून, पाय पण नको लावू म्हणते. हे कशी आहे भांडकुदळी दिसते हे बघा, हे पूर्ण झाडं चोकले आमचे हे पावसाच्यानी, सर्व झाडं जळून गेले जागीच. छोटे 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 पपया वगैरे सर्व सर्व सर्व. आणि इकडे तर बस गवत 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 आहे. घरं बांधणं चालू आहे इकडे सर्व. त्याला न्यू एरिया ना, तर सर्व घरं बांधणं चालू आहे. कुठे जाऊ? मी नाही चालली कुठेच, मी इथेच थांबतो, इथेच छान वाटत आहे मला. तू काय मत
अच्छा अच्छा.
हा मला.
मारलं का?
मी आता म्हणतो मारते ते तशी जाऊन. बॉल आला इथे म्हणते ते आता मी जाऊन म्हणतो आणि ती येऊन मारून गेली. बरं त्या बॉलला लागले नाही, बरं चला तिला लागलं असं तरी काहीतरी, बॉलला लागलं म्हणून मारून गेली ही पोरगी. देवा काय सांगा. आणि मग अशी मी पपई खाल्ली ना, हे बघा इथं माझं ना उतून आलं, उपजून आलं असं लिप्सजवळ. ते कशा कच्च्या कच्च्या होत्या, झाडं पुढं सोकत आली आणि नाही का ते थोडंसं पिवळट पिवळट पडते ना, काही काही कच्च्या पण पप्पा जागेवरच तशा आल्या, तशा पिवळ्या पिवळ्या पडते ना. आईला वाटलं कदाचित ते पिकल्या, म्हणजे पिकूनच होत्या असं काही नाही, पण त्याला दूध खूप जास्त धरून होतं आणि त्यामुळे ते मला असं उपजून आलं. काल खाल्ली होती ती चांगली होती, म्हणजे मी 2-3 दिवस झाले खातच आहे, ते चांगल्या होत्या. आणि आज थोडंसं त्या दिवशी पण थोडंसं वाटलं दूध तर जिबीला झोंबलं आणि आज डायरेक्ट किती उपजूनच आलं. पण तेवढा तरी बरा लगेच बोरोप्लस लावला आणि मी ना खाणं एकच खाल्ली होती, त्याच्याने जास्त काही आलं वाढलं झाला नाही त्रास, नाही तर अजून भरपूर सारा त्रास झाला असता. मारतो बोल ना, हाय बदमाश कार्टी, मारतो बॉल ना म्हणते ना, मारून गेली. तर चला हे वाला गेलाय थोडक्यामधून. आणि आता त्या 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टची तयारी करायची आणि मला पाहिजे होती तिरंगा ओढणी, जे की मला अजूनपर्यंत भेटली नाही आहे. मिशोवरून ऑर्डर करायची म्हटलं तर 2-3 दिवस लागते, पण कदाचित त्या दिवशीच जर केली असती, ज्या दिवसापासून मी फिरत आहे तर आजपर्यंत आली असती असं वाटत आहे मला. तर झाला जे झालं ते. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथे सेंड करत आहे. तर कसा वाटला नक्की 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 सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. So bye bye.